आपण सर्व या शुभप्रसंगी आमचा वाढदिवस साजरा करण्यासाठी इतक्या मोठ्या प्रमाणात जमला आहात. तेव्हा आता कलियुग काही संपलेला वाटतो, कारण आईचं एवढं महत्त्व कलियुगात होईल असं वाटत नव्हतं. आणि ह्या स्वर्गीय आनंदात सगळ्यांचा, इतक्या माझ्या मुलांचा समावेश होईल असंही वाटत नव्हतं. हे जे काही घडलंय ते इतक्या थोड्या अवधीत की विश्वास वाटत नाही. सगळी परमेश्वराची कृपा आहे. तुमच्या आनंदात आमचा आनंद आहे आणि तुमच्या इच्छेतच आमची इच्छा आहे. स्वतः आमचं काही अस्तित्व राहिलेलं नाही. जी सहजयोगांची इच्छा तीच आमची इच्छा, त्यांचं जे जीवन आहे तेच आमचं जीवन आहे. मनुष्यस्थितीतून ऊर्ध्वगतीने ह्या अतिमानव स्थितीला येणं फार कठीण काम आहे. ज्यांना देवत्व आहे त्यांना सुद्धा मानव होणं कठीण आहे, पण त्याहूनही कठीण मानवाला ब्रह्मत्व प्राप्त होणं हे आहे. ते तुम्ही मिळवलत, जपून ठेवलत, वाढ करून घेतली आणि आज एखाद्या सुंदर नंदनवनासारखं हे सगळं सजवून टाकलं आहे, त्याबद्दल मलाच तुमचे आभार मानले पाहिजेत.
ह्या सर्व जगाचं जे काही कल्याण करायचं आहे ते जर आमच्यामुळे झालं असतं तर सहजयोग थाटण्याची काही गरज नव्हती. त्यात आज जो विश्वधर्म आम्ही स्थापन केलेला आहे, ज्याच्यामध्ये खऱ्या धर्माची स्थापना झालेली आहे, ज्या समुद्रामध्ये सर्व धर्म येऊन पावन झालेले आहेत, त्याची सुद्धा स्थापना आपल्याशिवाय झाली नसती. प्रथम आमची मान्यता आणि मग जी सहजयोगाची सूक्ष्म तत्वे आहेत त्यांची मान्यता करून घेणे, हा समजूतदारपणा, हे शहाणपण जर तुम्हा लोकात नसतं तर आज जेव्हा जगामध्ये लोक कर्मठवादी, अमुकवादी, तमुकवादी झाले आहेत, तेव्हा ह्या सर्व वादांना सोडून जसं चिखलातून कमळ निघावं तसं तुम्ही आपलं जीवन बनवून घेतलं नसतं. ह्या वाढदिवसाला मला खरोखरच वाढल्यासारखं वाटत आहे. थोड्याच दिवसापूर्वी मी अगदी एकटी होते आणि आता अनेक झाले आमचे, अनेक स्वरूपं दिसतात, अनेक देशातून ही सुंदर प्रेमाची मूर्तिमंत व्यक्तित्व देणारी <clears throat> अशी जागृत स्थानं तयार झालेली आहेत. ते बघून आईला काय वाटत असेल ते शब्दापलीकडचं आहे. तुम्हाला आम्ही बघावं आणि तुम्ही आम्हाला बघावं आणि बघत राहावं, अशी ही प्रेमाची स्थिती आहे. हा जो प्रेमाचा मार्ग तुम्ही अवलंब अवलंबिला आहे त्यावर पूर्ण भिस्त ठेवली पाहिजे. हाच ऊर्ध्वगामी आहे, हाच तुम्हाला ऊर्ध्वदशेला नेईल. जसं मी परवा सांगितलं होतं की आपल्याला ऊर्ध्वदशेला जायचं असलं तर जे अधोगतीच्या गोष्टी आहेत त्याला सोडलं पाहिजे. मानव चेतनेला ऊर्ध्वगतीला न्यायला कुंडलिनी ही पूर्णपणे समर्थ आहे, पण एका मगरीवर पाय ठेवून तुम्ही जर नावेत चढायचं म्हटलं तर होऊ शकत नाही. ते तुम्ही झडकारून टाकलं. कितीतरी दिवसाचे जुने असे झालेले हे कुसंस्कार ते तुम्ही फेकून दिले.
त्यातून तुम्ही निघालात. कितीतरी अशा सवयी ज्याच्यामुळे आजसुद्धा जगामध्ये विध्वंस होत आहे, त्या सवयी सोडून टाकल्या, ती विचारधारणा सोडून टाकली आणि ज्या काही खोट्या समजुती होत्या त्यांना तुम्ही दूर सारून आज एकत्वाला प्राप्त झाले, ह्या समग्रतेला उतरलेत. ह्याबद्दल तुमचंच आम्ही अभिनंदन करायला पाहिजे. पण हा लढा आता संपवता येत नाही. प्रत्येक लढ्यामध्ये मनुष्याला त्याग करावा लागतो. सहजयोगामध्ये कोणत्याही संसारिक गोष्टीचा त्याग करून उपयोगाचं नाही, पण ज्या अतिसूक्ष्म आपल्याला खोडी लागलेल्या आहेत, अतिसूक्ष्म जे आपल्यामध्ये चुकीच्या कल्पना देवाबद्दल, धर्माबद्दल किंवा देशाबद्दल किंवा इतर धारणेबद्दल झालेल्या आहेत, त्या फक्त पूर्णपणे सोडाव्या लागतात. त्यासाठी कुंडलिनी जरी समर्थ असली तरी तुमचा मार्ग स्वच्छ असायला पाहिजे. अजूनही सहजयोगात असे लोक आहेत की जे जाती पाती हे ते सुरू करतात आणि वापरतात. आता शिवपूजेला पुष्कळांनी उपास केला होता, त्यामुळे माझ्या पोटात खूप दुखलं होतं. मी सांगितलं होतं की शिवरात्रीला उपास करायचा नाही, त्या दिवशी शिवाचा ज जन्म तर होत नाही, पण शिव प्रगट झाले होते. त्या दिवशी आनंद मानायच्या ऐवजी उपास करायचा, पण बरीच मंडळी उपास करून आली. शेवटी रात्री दोन वाजता जेवली, पण माझ्या पोटात दुखलं. तेव्हा कोणत्याही सणावाराच्या दिवशी उपवास करायचा नाही हे एक साधं तत्व आपल्या लक्षात राहत नाही, कारण इतक्या दिवसापासून आपण शिवरात्रीला उपवास करतोय तेव्हा काहीतरी आपलं चुकेल. तसाही उपवास घडणारच होता. अशा रीतीने काही काही अजून लहान सहान चुका आपल्या हातून होत आहेत. तेव्हा जे धर्माचं खरं स्वरूप आहे ते समजून घेतलं पाहिजे, त्यात उतरलं पाहिजे. आणि आपल्यामध्ये ज्या गोष्टी सहजयोगाला शोभत नाहीत त्या काढून टाकल्या पाहिजे. अशोभनीय वस्तू अशा सुंदर नंदनवनात नकोत.